आम्ही आता हॉलवर आलो आहे. आज मी ठाण्याला गेलेली शॉपिंगला सायलीसोबत आणि त्यानंतर डायरेक्ट चेंबूरला आलो आहे आता हॉल बघायला. मी, पप्पा, दिवेश आहे, then बाबा आहेत, तर आम्ही लोक सगळे आलो आहे. बघू आता.
हे पण छान आहे.
हां.
खुर्च्या इकडे तिकडे गेल्या वाटतं त्याला.
पूरा मैं एक भी फूल पुराना नहीं है.
पुराणा नाही.
टिश्यू पेपरचं कपाट. कसं वाटतं माझं ब्लाऊज?
छान छान.
अजून बाकी याच्या खाली पण पाकळ्या लावणार आहे. दोन बॅगेमध्ये माझं बॅग भरली दोन ह्याच्यामध्ये. सिरियसली अजून इतकं काय काय भरायचं बाकी आहे.
झालं सगळं आणून? आणून झालं?
हे ना 1:30 पर्यंत जाईल.
कुठलं एवढं का? आणि ह्याच्यापेक्षा खाली घेतलं तर?
ही जी
अरे भाई, मी तयारी करत होती माझी. तुझी बघू मेहंदी.
बघू तुमची बघू.
झाली का कामं करून सगळी? खुर्च्या बिरच्या घेऊन यायला बिचारी ग, सकाळपासून कामं करते, बाजारात पण जाऊन आली.
श्रद्धाकडे जाऊन येतो. ए आईला याला सांग. आता हात देते खाली. हा, खालून द्या.
मेहंदी दाखव मम्मी. खुर्ची उचल.
ए जरा इकडे सरकं. किती वाजले? अजून जर आपल्याला डान्स बिन्स करायचा आहे, सो एनर्जी डाऊन नाही झाली पाहिजे. टीव्हीचा आवाज कर ना.
प्लीज लवकर तुम्ही आटपा. असं नाही वाटत जरा जास्त हसते जरा.
Oh my God, Harshada blush कर रही है.
आता बोलावंच लागत नाहीये हस म्हणून. तुझी दाखव मेहंदी.
हे बी इथे काय लिहिलंय?
हर्षदा अँड दिवेश.
हाँ, ये तो डायलॉग भी सही है.
तू नको काय करू, तुला तू बघितलंय.
नहीं, वो भी ढूंढ रही है. वो भूल गई.
तिला तरी माहिती आहे का विचार, तिला तरी माहिती आहे का? 1 2 3 start. Turn मागे घ्या, वरती बघ हर्षू.
वर बघ.
नाही, जरा काहीतरी गणलंय.
चेहरा नाही दिसत आहे. स्टार्ट.
1 2 3 स्टार्ट. मेहंदी दिला.
घेते ना मी ना. हळूहळू जरा.
गेली.
हे बघ.
मला सायली इकडे बाजूला आहे ना.
किती क्यूट.
कशी आहे? एक एक काढ.
थांब थांब, जर मम्मी पप्पांना पण घेऊया. मम्मी, काकी, काका तुम्ही पण या. त्यांना दाखवलाय फोटो, त्यांना माहिती आहे. चालेल चालेल, या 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 ना, या ना. अरे. नाही बघितलाय फोटो काका काकींनी? बघताय ते, बघताय ते बघ.
इकडे बघ.
सुंदर सुंदर.
फायनली मेहंदी झाली, मेहंदी झाली. कसं वाटतंय मग सायली?
हे मी तुला विचारलं पाहिजे कसं वाटतंय, तू मला विचारते.
सायलीच्या माईची मेहंदी झाली.
कसं वाटतं मग तुला आज तुझी मेहंदी झालेली आहे?
मला मस्त वाटतंय. आता माझी उद्या हळदी आहे, परवा ब्रेक, नंतर लग्न. दिवेशला कॉल विचार, दिवेश आलेला बाय the way सरप्राईज द्यायला.
हो.
सो तो आता पोचलाय की नाही बघावा लागेल. ड्युटी आहे ती आमची. एक मिनिट, थोड्या वेळाने येतो परत.
So today is the day 2. आज आहे हर्षूची हळदी आणि आता कार्यक्रम चाललाय चुडा भरायचा. किंवा बांगड्या आमच्या नवरीला घालतायत. नवरी इकडे बघ जरा.
ओ, तूच नवरी वाटते. तू रात्रीच धुतली का?
फटाफट रील केल्या असत्या.
हा.
तेव्हा मी फक्त मी रील बिल केल्या, त्याच्यानंतर बोटं रंगवली, मग बोटं रंगवली नव्हती ना.
सायलीला होते एवढ्या रील करते.
हे गेल्या गेल्या समोर मला वाटतं केलंय. एंटर गेल्या गेल्या समोर.
नवीन नवरी आणि जुनी नवरी. बघू तुझ्या बांगड्या. आणि ही तर अजून जुनी, अल्ट्रा प्रो मॅक्स जुनी नवरी.
अल्ट्रा प्रो मॅक्स जुनी.
All set. पाच बायका आता हळद लावून घेतील, त्यामुळे मी आता रेडी झाली आहे हळदीसाठी. संध्याकाळी ऑफकोर्स हळद असेल प्रॉपरवाली, बट आता उष्टी हळद लावायला स्टार्ट करायचं आहे त्यामुळे.
प्लीज टेक नवरी ऑल्सो.
पाच.
या
हा काढ.
तिच्याकडे दे ना पहिलं, तिला तर बोलू दे. आज माझी हळद आहे, माझ्या हळदीला या.
लागेल.
तिकीट.
पुष्टी झाली.
ब्युटी.
पप्पांचा मेकअप तुम्ही केला.
हा, बघ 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 बघ. हो, दोन दोन तीन तीन ब्लॉग बनतात आमच्या इथे.
दम लागतोय.
मस्त.
हो साय हो.
कियांची mummy. Happy birthday to you, happy birthday dear Shweta, happy birthday to you, happy anniversary, happy बार ये दिन आए बार बार. आला आला तो अनु पण आला.
Happy birthday to you, happy birthday to you.
हे काय? For you. Thank you.
एवढं सगळं कधी मॅनेज केलं तू?
सब मॅनेज हो जाता है.
अरे.
अरे, हे तर माझं आहे.
हे दाखव दाखव, समोर असं दाखव. हा, बसा ना जीजू, बसा.
मस्त आहे. तसं माझ्या डोक्यात आलेले आमचं दोघांना घ्यायची.
ठीक आहे.
आता हे काय आहेत परत?
हे तुझं गिफ्ट.
ते अॅनिव्हर्सरीचं, हे तुझं.